नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक त्र्यंबकेश्वरच्या दौऱ्यावर आले असता त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी साधू महंतांशी चर्चा केली. यावेळेस त्यांना नाशिक त्र्यंबकेश्वर असा सिंहस्थाचा उल्लेख करण्याच्या ऐवजी त्र्यंबकेश्वर नाशिक असा उल्लेख करावा अशी अपेक्षा साधूंनी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी त्यावर त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलं. याबाबत यापूर्वी आपण बोललेलो आहोत. परंतु त्यानंतर माध्यमांमध्ये कुंभमेळा नाशिकचा की त्र्यंबकेश्वरचा असा वाद निर्माण झालेला आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर पैकी कुंभमेळ्याचं मूळ ठिकाण कोणतं हा प्रश्न चर्चेला आलेला आहे. याविषयी आपण यापूर्वी बोललेलो असून त्यामध्ये आपण कुंभमेळा पूर्वी हा त्र्यंबकेश्वर या एकाच ठिकाणी भरत होता आणि मधल्या काळामध्ये वैष्णव आखाड्यांचे साधू आणि संन्यासी साधू यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यानंतर वैष्णव आखाड्यांचे साधू चक्रतीर्थ मार्गे नाशिकला रामकुंडावर येऊन कुंभमेळ्याचं स्नान करू लागले याचा आढावा घेतला होता. परंतु यानंतर माध्यमांमध्ये पुन्हा बातम्या सुरू आहेत आणि नाशिकच्या बाजूने बोलणाऱ्या लोकांमध्ये एक उल्लेख प्रामुख्याने केला जातो की शैव आणि वैष्णव या साधूंचा त्रम वाद झाला आणि या वादाच्या वेळेस पेशव्यांनी मध्यस्थी केली आणि पेशव्यांनी ते वाद मिटवून शैवांनी त्र्यंबकेश्वर येथे आणि वैष्णवांनी रामकुंडावर नाशिक येथे शाही स्नान करावं, कुंभमेळा करावा असा निवाडा केला. अशा पद्धतीचा एक युक्तिवाद केला जातो किंवा एक कथा सांगितली जाते. आता या कथेमध्ये कितपत तथ्य आहे, ही एक लोणकढी थाप आहे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. कारण जी लढाई शैव आणि वैष्णव किंवा संन्यासी आखाडे आणि बैरागी आखाडे यांच्यामध्ये झाल्याचं सांगितलं जातं ती नेमकी कधी झाली याबाबत कोणी स्पष्ट उल्लेख करत नाही. श्री काळाराम मंदिराच्या समोरील सभा मंडप आहे आणि त्या सभा मंडपाच्या उजव्या बाजूला दोन समाध्या आहेत नाथांच्या. या समाधीच्या ठिकाणी एक फलक लावलेला आहे. या फलकावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की अठराशे सत्तरच्या श्रावण शुक्ल सप्तमी या दिवशी नाथ संप्रदायाचे संतोषनाथ आणि त्यांचे शिष्य ज्वालानाथ यांनी या ठिकाणी जिवंत समाध्या घेतलेल्या आहेत. त्यांची जिवंत समाधी घेण्याबाबतही त्याचं कारणही त्यांनी दिलेलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की अठराशे सत्तर अठराशे सत्तर मध्ये शैव संप्रदायाचे आखाडे आणि वैष्णव संप्रदायाचे आखाडे यांच्या साधूंमध्ये वाद झाला आणि त्यामध्ये जवळपास बावीसशे साधूंना मरण पत्करावं लागलं. यामुळे व्यथित झालेल्या संतोषनाथ यांनी काळाराम मंदिर येथे जिवंत समाधी घेतली. आपल्या गुरुनं समाधी घेतल्याचं बघून त्यांचे शिष्य ज्वालानाथ यांनीही तेथे जिवंत समाधी घेतली. म्हणजे श्री काळाराम मंदिराच्या आवारामध्येच दोन नाथ साधूंच्या समाधी आहेत.
आणि या समाधीवरील उल्लेखही आपण बघितला आहे. आता या उल्लेखांचा नेमका अर्थ काय आहे आणि या साधूंनी या शुक्ल श्रावण शुक्ल सप्तमी या दिवशी श्री काळाराम मंदिराच्या आवारातच समाधी घेण्याचं कारण काय असावं याविषयी आपण बघूया. प्रत्येक बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या काळात त्र्यंबकेश्वरला जसे शैव संप्रदायाचे साधू येतात, म्हणजे संन्याशी येतात, उदासी संप्रदायाचे साधू येतात आणि गुरु नानक यांना मानणारे शीख संप्रदायाचे निर्मळ आखाड्याचे साधू येतात. त्याच पद्धतीनं आणखी एक संप्रदायाचे साधू येत असतात आणि ते म्हणजे नाथ संप्रदायाचे साधू. त्र्यंबकेश्वरला नाथ संप्रदायाचा एक आखाडा आहे असं म्हटलं तरी चालेल. त्या ठिकाणी नाथ आखाडा असा उल्लेख आहे, परंतु प्रत्यक्ष आखाड्यांच्या यादीमध्ये त्यांचा समावेश नाही किंवा ते आखाड्यांप्रमाणे पर्वणीच्या काळामध्ये कुशावर्तावर जाऊन स्नानही करत नाही. देशभरातील नाथ संप्रदायाचे हे साधू नागपंचमीच्या अगोदर प्रत्येक सिंहस्थामध्ये त्र्यंबकेश्वर येथे येतात. त्र्यंबकेश्वर येथे गुरु गोरक्षनाथांनी चौऱ्याऐंशी सिद्धांना उपदेश केला अशी नाथ संप्रदायाची श्रद्धा आहे. ज्या शिळेवरती गुरु गोरक्षनाथांनी चौऱ्याऐंशी सिद्धांना दीक्षा दिली, उपदेश दिला, ती शिळा अनुपम शिळा म्हणून ओळखली जाते. आपण गंगाद्वारला जाताना मध्यभागावरून उजव्या हाताने तेथे जाण्यासाठी रस्ता आहे. ती भव्य शिळा आजही त्या ठिकाणी असून त्या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी नाथ संप्रदायाचे साधू आपल्या राजाची निवड करतात, तेथे पूजा करतात आणि ती पूजा झाल्यानंतर ते साधू नाशिकला काळाराम मंदिराच्या दिशेनं त्यांची झुंडी निघते. प्रत्येक बारा वर्षांनी श्रावण महिन्याच्या शुक्ल पंचमीला आपल्या राजाची निवड केल्यानंतर नाथ संप्रदायाचे साधू कदलीनाथाला निघण्यासाठी त्र्यंबकेश्वरवरून प्रस्थान करतात आणि त्यानंतर ते पहिला मुक्काम नाशिकला श्री काळाराम मंदिरात करतात. पेशव्यांनी श्री काळाराम मंदिराचा जीर्णोद्धार करण्याच्या वेळेस नाथ संप्रदायाचे साधू आणि पेशवे यांच्यामध्ये एक करार झालेला आहे. त्यानुसार श्री काळाराम मंदिरामध्ये प्रत्येक बारा वर्षांनी या नाथ संप्रदायाच्या साधूंचं एकवीस दिवस वास्तव्य असणार आहे आणि त्या काळामध्ये काळाराम मंदिरावरती त्यांचाच ताबा असणार आहे. त्यांच्या मुक्कामासाठीच काळाराम मंदिराच्या बाजूला ओवऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच अठराशे सत्तरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळेस ना त्र्यंबकेश्वर येथे शैव आणि वैष्णव या साधूंच्या झालेल्या लढाईमध्ये बावीसशे साधू मारले गेले आणि त्यावेळेस म्हणजे तो जी लढाई झाली ती एकतर नागपंचमीच्या दिवशी झालेली असावी किंवा त्यानंतर झाली असावी, परंतु आपल्या नेहमीच्या शिरस्त्यानुसार हे नाथपंथाचे साधू नागपंचमीच्या दिवशी त्र्यंबकेश्वरवरून त्यांनी प्रस्थान केलं. परंतु तिकडे त्र्यंबकेश्वरला शैव आणि वैष्णव या आखाड्यांमधील लढाई चालूच होती. यामुळे व्यथित झालेल्या नाथ संप्रदायाचे प्रमुख असलेल्या संतोषनाथ यांनी उद्विग्न होऊन श्री काळाराम मंदिराच्या आवारामध्येच जिवंत समाधी घेतली आणि तो दिवस आहे श्रावण शुक्ल सप्तमी. म्हणजेच अठराशे सत्तर मध्ये जी लढाई झाली ती त्र्यंबकेश्वर येथे झाली आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून किंवा त्यावरचं दुःख म्हणून संतोषनाथ यांनी नाशिक येथे काळाराम मंदिराच्या आवारात समाधी घेतली. हा उल्लेख त्या समाध्यांच्या बाहेरच लिहिलेल्या फलकावरती आढळून येतो. आता आपण दुसरी गोष्ट बघू. अठराशे सत्तर मध्ये देशावरती ब्रिटिशांचं राज्य होतं. पेशवाई अठराशे अठरा मध्ये बुडाली होती. त्याच्यामुळे अठराशे सत्तर मध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यात वैष्णव आणि शैव साधूंमध्ये झालेले हाणामारी किंवा त्यानंतरचा वाद मिटवण्यासाठी पेशवे अस्तित्वातच नव्हते. त्यामुळे हा वाद पेशव्यांनी मिटवला आणि पेशव्यांनी न्यायनिवाडा केला की नाशिकला वैष्णव साधू स्नान करतील आणि त्र्यंबकेश्वरला शैव स्नान करतील, याला काही आधार उरत नाही. ही गोष्ट आज आपल्याला लक्षात आणून द्यायची होती. त्यामुळे पेशव्यांनी वाद मिटवला आणि पेशव्यांनी ही दोन ठिकाणं सिंहस्थ कुंभमेळ्याची ठरवली या बोलण्याला काही अर्थ नाही. कोणाच्या तरी सुपीक मेंदूतून ही लोणकढी थाप आलेली आहे आणि त्याची कुठली शहानिशा न करता माध्यमही तीच लोणकढी थाप लोकांना वाढत आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.